देशातील पहिलं दिव्यांग मंत्रालय असलेलं राज्य महाराष्ट्र. दिव्यांग मंत्रालयामध्ये एक खमक्या अधिकारी असलेलं राज्य महाराष्ट्र. होय, मी तुकाराम मुंढे साहेबाबद्दल बोलतोय. दिव्यांग मंत्रालयाचे सचिवपद जसेच त्यांना मिळाले, त्यांनी ताबडतोब कामाला सुरुवात केली आणि त्या कामाचा सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे आपण सगळेजण ज्ञात आहात, नऊ ऑक्टोबर रोजी निघालेला शासन निर्णय. तर यू डी I D बंधनकारक आणि पडताळणी असं त्या शासन निर्णयाचं मुख्य गाभा. या शासन निर्णयाचा अभ्यास करताना अन्य प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणी होणार आहेत. यू डी I D दिलं की नाही याबद्दल, टक्केवारी किती आहे, चाळीस की चाळीस टक्क्यापेक्षा कमी याबद्दल, आणि खोटे चेरीमेरी देऊन बोगस प्रमाणपत्र दिलेत का याबद्दल, या सगळ्या गोष्टीबद्दल सखोल अभ्यास होणार आहे. आणि तीन महिन्यामध्ये प्रत्येक आस्थापनेला अहवाल सादर करायचा आहे. पण या शासन निर्णयाचा जर अभ्यास केला तर हा शासन निर्णय फक्त सेक्रेटरी आणि आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांनाच याची प्रत पाठवली गेली नाही, तर ही प्रत राजकीय पक्षांना पण पाठवली गेली. विविध राजकीय पक्ष ज्यांना हे वाटतंय की खऱ्या दिव्यांगजनावर खूप जास्त अन्याय होतोय, विविध राजकीय पक्षांनी याविषयी विधानसभेमध्ये प्रश्न उचलले, याविषयी त्यांच्या पातळीवर त्यांनी हालचाली केल्या. जसं की बावनकुळे साहेबांनी, महसूल मंत्री महाराष्ट्राचे, भंडारा जिल्ह्यातील बोगस दिव्यांगाची ज्यावेळेस घटना किंवा ती सगळी गोष्ट त्यांच्या समोर आली त्यावेळेस त्यांनी पाच सदस्यीय समितीचे निर्देश दिले. हे सगळे निर्देश दिलेले असताना पण त्या ठिकाणच्या दिव्यांगजनाची फेर पडताळणी मात्र त्याच जिल्हा रुग्णालयात करण्यात आली. प्रत्येक राजकीय पक्ष, मग ते विविध पक्ष असो, त्यांनी मात्र बोगस दिव्यांग हा विषय लावून धरलाय आणि आता मात्र त्या राजकीय पक्षांची खऱ्या दिव्यांगजनाच्या हितासाठी खूप मोठी गरज आहे. कारण शासन निर्णय आलाय, त्यानुसार ते तीन महिन्यात अहवाल सादर करायचा आहे. या सर्व राजकीय पक्षांना, राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना मी एक विनंती करतोय, दिव्यांग हितासाठी झटणाऱ्या संघटना या दृष्टीने काम करणारच आहेत, पण मी बाकीच्या सर्व राजकीय पक्षांना विनंती करतोय, बऱ्याच राजकीय पक्षांच्या दिव्यांग हिताच्या पण टीम आहेत, तर ते या सगळ्यांना मी विनंती करतोय की या कामामध्ये आपण पुढाकार घ्यावा. आपल्याला जितके ज्ञात बोगस दिव्यांग असतील त्या सर्व दिव्यांगजनांची माहिती आपण कलेक्ट करावी आणि त्यांच्या विरोधात कडक मधली कडक कारवाई कशी होईल यासाठी प्रयत्न करावे. कारण हे त्या खऱ्या दिव्यांगजनाच्या भल्याचं काम आहे. त्या खऱ्या दिव्यांगजनाचे जे पुढे लाभ वाढवून मिळणार आहेत त्याच्यासाठीचं काम आहे. पण तिजोरीचा बोज कमी होणार आहे. या कामी मात्र सर्वांनी मदत करणं जरुरी. या शासन निर्णयाचा जर अभ्यास केला आणि शासन निर्णयाचं जर शेवटचं पान पाहिलं तर मात्र सगळ्या खोट्या दिव्यांगजनाच्या मनामध्ये धडकीच भरली असन हे सांगण्यासाठी एखाद्या ज्योतिषाची गरज नाही. होय, या शासन निर्णयामध्ये तीन महिन्यात अहवाल द्यायचा आहे हे अगोदर नमूद केल्यानंतर परिशिष्ट अ दिलंय आणि या परिशिष्ट अ चा जर बारकाईने अभ्यास केला तर त्या ठिकाणी इत्थंभूत आणि सविस्तर माहिती द्यायची. माहिती देत असताना कोणतं कार्यालय, त्याच्यानंतर अधिकारी कर्मचारी कोण, यांचं नाव, त्याच्यानंतर त्या अधिकारी कर्मचारी यांचा दिव्यांग प्रकार कोणता, युडीआयडी कार्ड क्रमांक काय, दिव्यांग टक्केवारी किती, शासन सेवेत रुजू झाल्याचा दिनांक कोणता, हे अगोदरच झालं ब्रीफली कशी अपॉइंटमेंट झाली आणि त्याच्यानंतर त्याची पडताळणी केल्याचा दिनांक कोणता, पडताळणी केलेले प्राधिकरण कोणते, आणि याच्या अगोदर पण आपण त्याच विषयावर बोललोय. उचललं की देऊन त्याच सिव्हिल दवाखान्यात पाठवू नका, नका पाठवू, हायर सेंटरला पाठवा, चांगली मजबूत पडताळणी होऊ द्या. जे खरे आहेत त्यांच्यावर अन्याय पण होऊ नये, पण जे खोटे आहेत त्यांना अजिबात सोडलं जाऊ नये. त्याच्यानंतर पुढं पडताळणीनंतर दिव्यांगाची टक्केवारी किती आली आणि हे सगळं होत असताना ते तीन प्रकार आपण जे बोललोय, ज्या जी आरचा मुख्य गाभा आहे, युडीआयडी सादर न केलेले दिव्यांग, चाळीस टक्क्यापेक्षा कमीचे दिव्यांग आणि बोगस खोटे प्रमाणपत्र दिलेले दिव्यांग, या सगळ्यावर दिव्यांग हक्क अधिनियम दोन हजार सोळाचं कलम नंबर एक्क्याण्णव नुसार आणि त्याचबरोबर इतर अनुषंगिक कारवाई कोणती झाली आहे याच्याबद्दलची सगळी माहिती त्या ठिकाणी द्यायची आणि त्याच्याबरोबर शेरा त्या पडताळणी करणाऱ्या अधिकाऱ्याला जर आणखीन काही वाटलं की नाही या या पण गोष्टी नमूद करायच्या तर त्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी नमूद करायच्या. हे सगळं असताना आमच्या मार्फत, कारण आम्हाला असंख्य दिव्यांग रोज आमच्या संपर्कात आहेत, ते आम्हाला सांगतायत, त्यांच्या भावना सांगतायत, ते मात्र तुकाराम मुंढे सरांचं मनातून कौतुक करतायत आणि त्यांना एक अपेक्षा आहे की आता खऱ्या दिव्यांगजनाचं भलं होणार आहे. म्हणून या सर्व दिव्यांगाच्या वतीने आम्ही शासन दरबारी हे मांडतोय, आम्ही त्या प्रत्येक अधिकाऱ्याला हे सूचित करू इच्छितोय की तुम्ही जे पडताळणी करताय त्या पडताळणीसाठी मात्र मजबूत टीम आणि एक हायर सेंटर राहावं आणि त्या टीममध्ये फक्त डॉक्टर्स नको तर I S अधिकारी जसे की जिल्हाधिकारी असतील, आणखीन सक्षम अधिकारी असतील, हे अधिकारी आणि त्या जिल्ह्यातील दोन चार दिव्यांग पण त्या टीममध्ये घेणं जरुरी आहे. हे जर घेतलं तर ती पडताळणी पारदर्शक होणार आहे. ठीक आहे, अनालिसिस करणं डॉक्टरचं काम आहे, इव्हॅल्युएशन करणं डॉक्टरचं काम आहे, टक्केवारी ठरवणं डॉक्टरचं काम आहे आणि त्या टक्केवारी ठरवण्यासाठी बारा मार्च दोन हजार चोवीस एक मार्गदर्शक तत्वाची फार मोठी फाईल तयार केलेली आहे आणि त्या फाईलच्या आधारेच आपल्याला टक्केवारी ठरवायची आहे. ती फाईल जर I S I P S सारख्या अधिकाऱ्यांनी जरी फक्त फक्त ओव्हरलुक केली तरी त्यांना पण दिव्यांग टक्केवारी कशी ठरवता येईल याच्याबद्दलचं ढोबळ ज्ञान मिळेल.
हे यांचं नॉलेज, यांची देखरेख, यांची निगराणी आणि डॉक्टरचं अनालिसिस आणि त्याच्याच बरोबर त्या जिल्ह्यातील सक्षम आणि दिव्यांग हितासाठी लढाई करणारे दिव्यांग असे सगळेजण एकत्र करून टीम करणं जरुरी आहे. अशा बऱ्याच एनजीओ आहेत ज्या निस्वार्थीपणे दिव्यांगजनासाठीचं काम करतात. अशा एनजीओच्या सदस्यांना घेतलं तरी चालेल, पण त्या परत त्याच सरकारी दवाखान्यात या बोगस दिव्यांगाला पाठवू नका जिथून यांनी यांचं प्रमाणपत्र घेतलेलं आहे. स्क्रुटिनी करताना एक गोष्ट मात्र आणखीन करणं जरुरी आहे. ज्या दिव्यांगजनाचं प्रमाणपत्र दोन हजार अठराच्या अगोदरच आहे, ज्या दिव्यांगजनाच्या प्रमाणपत्राचा आधार घेत सरळ सरळ त्यांचं युडीआयडी मध्ये रूपांतर केलेलं आहे, या दिव्यांगजनाची पण कसून चौकशी करणं जरुरी आहे. हे परत एकदा बोलतोय की खऱ्या दिव्यांगजनावर अन्याय होता कामा नये आणि खोटे सुटता पण कामा नये. त्याच्यात फार मोठं गांभीर्य मुंढे साहेबांनी लिहून ठेवलेलं आहे, कारण हे गांभीर्य मात्र तीन महिन्यामध्ये पुढे येणारच आहे. आणि आता मात्र त्या बोगस दिव्यांगांना पळायला रस्ता शिल्लक राहणार नाही हे मात्र नक्की. कारण हे काही पत्र नाहीये, हे काय आदेश नाही, अहवाल नाहीये, नाही, हे काहीच नाहीये, हे काय आंदोलनाचा इशारा नाहीये, हे काही सुद्धा नाहीये. हा शासन निर्णय आहे आणि तो पण तुकाराम मुंढे साहेबांनी काढलेला. तुकाराम मुंढे साहेबांनी याच्यापेक्षा पुढे काही बोलायची गरजच नसावी असं सर्व महाराष्ट्राला माहिती आहे. आणि त्याचं फळ मात्र खऱ्या दिव्यांगजनाला तीन महिन्यात चाखायलाच मिळणार आहे. नमस्कार.